नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख.
लोणारी हात वरती करा. महाराष्ट्र चॅम्पियन जगदीश राजपूत हात वरती करा. जगदीश राजपूत हा कौचलवाडीचा, जालना जिल्ह्याचा आणि अनिल लोणारी हा. चला, अविनाश आणि अविनाश दोघे कुस्ती करा. कुस्तीला पंच, एक मिनिट, मला पंच सांगा, बाकीचे बसून घ्या. ऐका, बाकीचे दोन पंच. दत्ता भाऊ कुठे आहेत? दत्ता भाऊ, एक नंबरच्या कुस्तीला तुम्ही आणि दोन नंबरला कोण पंच सांगा. बापू आणि ऐका, बा बाकीचे बसून घ्या आता, बसून घ्या आता तुम्ही. आता या शेवटच्या कुस्त्या आहेत, कृपया सगळ्यांनी लक्ष द्या. अतिशय मल्ल लांबून लांबून आलेले आहेत. अहमदनगर, जालना अशा ठिकाणून हे मल्ल आले. कुस्ती बघण्यासारखी आहे, शांततेत बघा. एक नंबरच्या दोन तगड्या कुस्त्यांना प्रारंभ होतो. दोन मानवी वाघ सिंहाच्या लढतीचा थरार. हो, हा नवीन अंग परिधान केला अविनाश मोरे हा नगरचा शंभर कुस्ती केंद्र नगरला सराव करतो. उप महाराष्ट्र केसरी योगेश पवारचा पट्टा आणि हा मेहंदी कलर मराठवाडा कुस्ती केंद्राला सराव करतो. उप महाराष्ट्र केसरी विराट गोखलेचा पट्टा जालना. आणि पुन्हा दुसऱ्या कुस्तीला इकडं काळी लांग परिधान केला. कृपया आपल्या कुस्ती पाहण्यासाठी सकाळपासून आतापर्यंत सर्व मंडळी थांबले तरी सुद्धा आपल्या जे मूल्य आपल्या कुस्तीसाठी या गावकऱ्यांनी लावले त्यांचं पांगणं पिटलं पाहिजे, अशा पद्धतीने कुस्ती आपण केली पाहिजे अशी आशा आपल्या कुस्तीगीरांकडून आहे. हो, मानवी वाघ सिंहाची झुंज आता चालू झाली आहे. हो, अश्वम नैव गजम नैव व्याघ्रम नैवाची नैव आदी पुत्र बली दिवता देव दुर्बल घातका करताना हो कोंबड्या बकऱ्याचा बळी दिला जातो. म्हणून वाघासारखी पोरं तयार करा. काय करायची शंभर पोरं गावामध्ये? एकच असावं, नागासारखं दिसावं आणि वाघासारखं असावं. एक आग आहे तर एक वाघ आहे. आगीला दत्तभाऊ, आगीला कोणी धरतं का?
आणि वाघाला फुकट बी पळायला नाही म्हटलं तर कोणी येतं का? तशी एक आग आहे आणि एक वाघ आहे. देहाची तशी दिलाची पोर आहे. या पोरांना माणसाचं शरीर, या पोरांना माणसाचं शरीर आणि वाघाचं काळीज आहे. वाघाच्या काळजाची पोर आहे. रस्त्याने जर पोरग चाललं, पोरग कुणाचं म्हटलं की पैसे फिकले. हो, खऱ्या अर्थानं या गावकऱ्यांनी मला दुसऱ्या वर्षात कॉमेडीची संधी दिली, सेवा करण्याचं भाग्य दिलं. मी याबद्दल कुस्ती समालोचक पेलवान शरद भालेराव जोगलादेवकर मनापासून आभार आहे. हेची दान देवा देवा तुझा विसर न हवा, पुन्हा गाईना आवडी होत्या सर्व माझी जोडी. ताकदीचा अंदाज घेण्याचे काम चालू आहे बरं का. हो, चाणाक्ष आणि बुद्धिमान त्याचं नाव पेलवान. येथे एवढ्या गबळाचे काम नव्हे, जातीचे वर्ग हवे. जातीवंत पैलवान व्हावं लागतं, रक्ताचं पाणी करावं लागतं. या लाल मातीला तासन तास घामाचा अभिषेक लागतो, तेव्हा पैलवान होतो. पैलवान म्हणजे काय? संसारच्या रक्ताला उकळी फोडणारा आणि तारुण्यात साधू संताप्रमाणे राहून मस्तीचा खुराक खाऊन या लाल मातीची सेवा करणाऱ्या त्या शुरांना वीरांना पैलवान म्हणतात. हो, पैलवान म्हणजे काय? आपल्या आयुष्यात वेळाची किंमत, आपल्या आयुष्यात वेळाची किंमत, आपल्या वडिलाच्या घामाची किंमत त्याच्या कुस्तीतून करणारा तो म्हणजे टाळे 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 टाळे. हो, जांग धरायची नाही अविनाश मोरे, जांग धरायची नाही, जांग धरायची नाही, कुस्ती दिली जाणार नाही अविनाश. ताबा मात्र जगदीश राजपूतने घेतला. इकडे अविनाश मोरेना अविनाश नौकरचा ताबा घेतला. हाताची नामदार काढायला जमते बर का, फक्त नव्वद अंशाच्या काटकोनावरती हात न्यायचा नसतो. हाताची नंबर काढायला जमते, डाव असतो बर का. जाणकार पंच दत्तारे एक हजार दोनशे धाव कुस्तीमध्ये, एक हजार दोनशे जोडी कुस्तीमध्ये आहे. कुठल्याच खेळात एवढी टेक्निक नाही हो. एका एका डावाचे चार चार पाच पाच दोन दोन प्रकार असतात. ज्यादा हिस्सा घेतला तर हिस्साचे अनेक प्रकार, पोकळ हिस्सा, पैलवान हिस्सा, नंबर करून हिस्सा, बादशाह हिस्सा, फौजदार हिस्सा. कॅमेरावाला जरा पुढचा हा, कॅमेरावाल्यांसाठी फार मोठं कौतुक आहे.
एका महाराष्ट्र चॅम्पियनना आणि लोणारवरती ताबा घेतलेला आहे. धाव करा पहलवान. पैलवानाची किंमत कशात असते? पैलवानाची किंमत त्याच्या नावात नसते, त्याच्या धावात असते. धाव करा, नाम भी कमाओ दाम भी कमाओ, अपना नाम रोशन करो. हो, गती तिथं प्रगती बर का, गती तिथं प्रगती. थांबला तर संपला. गेल्याने होत आहे ना, आधी गेलेच पाहिजे. आणि तिथं एकलिंगी सुद्धा भरवत आहे. जांग धरायची नाही, माती टाका. जांग धरू दिल्या देत नाही, कुस्तीचा निकाल दिला जाणार नाही बर का. हा खानदेश आहे, अस्सल खानदेशातला सोनं उदयास आलो आणि विजय चौधरी सारखा पहलवान ट्रिपल आणि निघाला, खिल्ली तोडून निघाला अविनाश नावकर. टाळ्या करा, टाळ्या करा, हात असतील तर दोघांसाठी टाळ्या करा जरा. लोकांच्या लेकराचं कौतुक करा, तेव्हाच आपल्या लेकराचं कौतुक होत असतं. हाताची नोंदर काढलेली आहे जगदीश राजपूतनं. काही सुद्धा घडू शकतोय बर का. डोळ्याच्या तेवढ्या पापण्या मिटू नका. हो, जहां डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, ओ भारत देश मेरा, ओ भारत देश मेरा. बल आणि बुद्धीचा शास्त्रयुक्त उपयोग म्हणजे कुस्ती आहे. हो, अंगात आग आणि डोक्यात बर्फ असावा लागतो तेव्हा कुस्ती होते. हो, मन मन नट मेंदू याचा त्रिवेणी संगम म्हणजे कुस्ती आहे. काहीतरी चमत्कार करा, चमत्कार करणाऱ्याला दुनिया नमस्कार करत असते, नाहीतर उगवत्या सूर्याला सगळीच नमस्कार करत असतात. काहीतरी घडलं पाहिजे. अरे अरे हाताची नामर, टाळी करा, टाळी करा, दोघांसाठी टाळ्या करा जरा, दोघांसाठी सुद्धा टाळ्या करा. वारंवार वाचलेला आहे जगदीशचा हल्ला त्याला हुडकलेला आहे. अचानक वस्ताद होऊ नका बर का, अचानक संत होऊ नका. या दोघांना सुद्धा सद्गुरू लाभलेले आहेत. सद्गुरू सारखा असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करील. चांगल्या गुरुची चेले चांगलीच असतात, नाहीतर तंबाखू चुना किती लावायचा. अरे ओ हो ओ हो, टाळी काही सुद्धा घडू शकते. डोळ्याच्या तेवढ्या पापण्या मिटू नका, नाहीतर आनंदाच्या क्षणाला मुकून जातात. टाळी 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 टाळी. संपलेल्या कुस्तीमध्ये महाराष्ट्र चॅम्पियन जालन्याचा जगदीश राजपूत महान मल्ल कैलास सिंग चरांडेचा पट्टा.
जगदिश राजपूत विजय. महाराष्ट्र चॅम्पियन कसा असतो हे अनिल लोणारीला कुस्तीतून कळालं बरं का. त्याच्यासाठी त्याला पुन्हा एकदा तयारी करावी लागणार, मेहनत करावी लागणार. जालन्याचा जगदिश राजपूत एक नंबरच्या कुस्तीचा विजय झाला. हा? हो, दत्त महाराज की. आणि एक चांगली कुस्ती बरोबर सोडवले. कुस्ती मैदान संपला समय एक.